आपण रोज स्मार्टफोन वापरतो, इलेक्ट्रिक गाड्या बघतो, पवनचक्की पाहतो, पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, माहितीये? काही अदृश्य पण खूप महत्वाचे धातू. तर आज आपण बोलणार आहोत नॉर्वेमध्ये सापडलेल्या अशाच एका प्रचंड मोठ्या खजिन्याबद्दल. आणि हो, तो पर्यावरणाला जराही धक्का न लावता कसा बाहेर काढणार आहेत त्या एका भन्नाट योजनेबद्दल. आणि मग इथेच तो मोठा प्रश्न उभा राहतो की आपल्याला प्रगतीसाठी लागणाऱ्या गोष्टी हव्या आहेत, पण त्यासाठी पर्यावरणाचा नाश न करता हे शक्य आहे का? म्हणजे बघा, एका बाजूला आहे टेक्नॉलॉजीची गरज आणि दुसऱ्या बाजूला निसर्गाचं संरक्षण. हाच तो संघर्ष आहे ज्यावर आज आपण बोलणार आहोत. चला तर मग या संघर्षाच्या पहिल्या भागाकडे वळूया, तंत्रज्ञानाची भूक. म्हणजे आपण ज्या ग्रीन फ्युचरबद्दल बोलतोय ना, त्यासाठी एक अशी किंमत मोजावी लागतेय जी आपल्या सहजासहजी लक्षात येत नाही. आणि ही किंमत आहे रेअर अर्थ एलिमेंट्सची, ज्याला आपण दुर्मिळ मृदा धातू म्हणतो. आता नावावरून वाटेल की हे खूपच दुर्मिळ असतील, पण तसं नाहीये. हे एकूण 17 धातूंचा एक ग्रुप आहे आणि खरंच सांगायचं तर आजच्या हायटेक जगासाठी हे अत्यंत म्हणजे अत्यंत आवश्यक आहेत. विचार करा, हे धातू आपल्या आयुष्याचा किती महत्वाचा भाग बनले आहेत. मोठमोठ्या पवनचक्की घ्या, इलेक्ट्रिक गाड्यांमधले पॉवरफुल मॅग्नेट्स, आपल्या हातातला मोबाईल फोन, इतकंच काय तर देशाच्या अत्याधुनिक संरक्षण प्रणालींमध्ये सुद्धा या सगळ्यांच्या मागे हेच रेअर अर्थ एलिमेंट्स आहेत. ठीक आहे, तर आता वळूया नॉर्वेच्या त्या गुप्त खजिन्याकडे, कारण युरोपमध्ये एक असा जबरदस्त शोध लागलाय जो या महत्वाच्या धातूंच्या ग्लोबल सप्लाय चेनचं चित्रच बदलून टाकू शकतो. तर हा प्रचंड साठा सापडलाय नॉर्वेची राजधानी ऑस्लोपासून फक्त 2 तासांच्या ड्राईव्हवर. फेन नावाचं हे ठिकाण आहे आणि याचा सगळ्यात मोठा फायदा काय, तर हा साठा सगळ्या महत्वाच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या अगदी जवळ आहे.
पण हा साठा नक्की किती मोठा आहे याचा काही अंदाज आहे? ऐका, तब्बल 90 लाख टन. हो, 90 लाख टन रेअर अर्थ ऑक्साइड्स. आणि हा युरोपमधला आजवरचा सगळ्यात मोठा साठा आहे. म्हणजे विचार करा, केवढा मोठा आकडा आहे हा.
ओके, मग प्रश्न येतो की एवढा मोठा साठा जमिनीतून बाहेर काढणार कसा? आणि इथेच खरी गंमत आहे. रेअर अर्थ्स नॉर्वे नावाची एक कंपनी पुढे आली आहे एका क्रांतिकारी आयडियासोबत आणि त्या आयडियाचं नाव आहे अदृश्य खाण. तर या अदृश्य खाण संकल्पनेचा गाभा काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर जमिनीच्या वरच्या बाजूला म्हणजे पृष्ठभागावर काहीही तोडफोड न करता खाणकाम करायचं. ही जगातली पहिली अशी योजना आहे आणि यामागचा मुख्य हेतू एकच आहे, तिथलं स्थानिक शहर आणि आजूबाजूच्या पर्यावरणाला वाचवणं.
आता पारंपरिक खाणकाम आणि ही अदृश्य खाण यातला फरक बघा. पारंपरिक पद्धतीत काय होतं? जमिनीवर मोठमोठे विनाशकारी खड्डे तयार होतात, सगळा परिसर विद्रूप दिसतो. पण या अदृश्य खाण पद्धतीत जमिनीच्या वरती काहीच परिणाम होणार नाही, कारण सगळं काम ऑटोमॅटिक मशीन्स वापरून जमिनीच्या खाली होणार आहे.
चला तर मग आता जरा खोलात जाऊन बघूया की ही अदृश्य खाण नक्की काम कशी करणार आहे. यामागचं इंजिनिअरिंग खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. तर बघा, ही पूर्ण प्रक्रिया चार सोप्या स्टेप्समध्ये आहे. पहिली स्टेप, जिथे हा साठा आहे तिथून जवळजवळ 4 किलोमीटर दूर एक बोगदा खणला जाईल. दुसरी स्टेप, या बोगद्यातून जमिनीखाली शेकडो मीटर खोलवर ऑटोमॅटिक ड्रिल मशीन्स काम करतील. तिसरी स्टेप, या मशीन्स पृष्ठभागाला धक्का न लावता धातू बाहेर काढतील. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची स्टेप, जी काही जागा आतमध्ये रिकामी होईल ती कचरा आणि सिमेंट एकत्र करून परत भरून टाकली जाईल.
आणि ही जी शेवटची स्टेप आहे ना, जागा परत भरण्याची, ती खूप जास्त महत्वाची आहे. का? कारण यामुळे जमीन खचण्याचा किंवा मोठे खड्डे पडण्याचा धोका पूर्णपणे टळतो. वरची जमीन जशीच्या तशी मजबूत आणि स्थिर राहते. म्हणजे बघा, किती विचारपूर्वक आणि जबाबदारीने हे काम केलं जाणार आहे.
ठीक आहे, तर हे झालं टेक्नॉलॉजीबद्दल. पण आता या प्रोजेक्टच्या मोठ्या चित्राकडे पाहूया. म्हणजे युरोपसाठी या खाणीचं सामरिक आणि आर्थिक महत्त्व नेमकं काय आहे?
विशेष म्हणजे नॉर्वेमधला हा प्रोजेक्ट यशस्वी होण्यासाठी सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट जुळून आल्या आहेत. एक तर याला वीज मिळणार आहे तिथल्याच जलविद्युत प्रकल्पातून, म्हणजे क्लीन एनर्जी. दुसरं म्हणजे अगदी जवळच युरोपचा पहिला रेअर अर्थ धातू वेगळं करणारा प्लांट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, युरोपियन युनियनचा क्रिटिकल रॉ मटेरियल्स ॲक्ट आहे, ज्यामुळे या प्रोजेक्टला मोठा सपोर्ट मिळणार आहे.
आता या प्रोजेक्टच्या टाईमलाईनवर एक नजर टाकूया. प्लॅन असा आहे की 2035पर्यंत खाणकाम प्रत्यक्ष सुरू होईल आणि ध्येय तर खूप मोठं आहे. 2050 सालापर्यंत युरोपच्या एकूण गरजेपैकी जवळजवळ 30% गरज एकटी ही खाण पूर्ण करेल.
याचा अर्थ समजून घ्या, फक्त एक खाण आणि ती युरोपच्या गरजेचा एवढा मोठा भाग पूर्ण करणार आहे. नॉर्वेच्या या एका प्रोजेक्टमुळे युरोपचा इतर देशांवरचा अवलंबित्व खूप कमी होऊ शकतं आणि सामरिकदृष्ट्याही खूप मोठी गोष्ट आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? हा प्रोजेक्ट फक्त एक खाण नाहीये. हा खाणकाम उद्योगासाठी एक नवा आदर्श, एक ब्लूप्रिंट ठरू शकतो. एक असा मार्ग जिथे टेक्नॉलॉजीची गरजही पूर्ण होते आणि पर्यावरणाची काळजी घेतली जाते, दोन्ही गोष्टी एकत्र.
आणि शेवटी हाच विचार मनात येतो की तंत्रज्ञान आणि निसर्ग हे खरंच एकत्र हातात हात घालून नांदू शकतात का? कदाचित या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या प्रोजेक्टमधून मिळेल. काय वाटतं? यावर विचार करायला नक्कीच हवा.